म्हणून ओळखला जाणारा कोल्हापूर हिंदुत्ववादी करण्याचा जो प्रयत्न सन्माननीय शिवसेना प्रमुखांनी केला, त्याला आज पूर्णपणे यश येताना आपल्याला पाहायला मिळतंय. सन्माननीय वंदनीय शिवसेना प्रमुखांची एक इच्छा होती की कोल्हापूर महापालिकेवर शिवसेना आणि महायुतीचा भगवा फडकवावा. आज या ठिकाणी हे स्वप्न पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. 46 विरुद्ध 35 मतांनी महायुतीच्या उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या रुपाराणी निकम या महापौरपदी या ठिकाणी नियुक्त झाले आहेत आणि शिवसेनेचे उपमहापौर, जनसुराज्य घटक पक्ष असणारे या ठिकाणी जरग, अक्षय जरग हे देखील 46 विरुद्ध 35 मतांनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्वांचं अभिनंदन करत असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब, कैलासवासी अजितदादा पवार साहेब, आता नूतन असलेल्या आमच्या पवार वहिनी यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूर शहराला ज्याची गरज होती, ज्या काही मूलभूत सोयी सुविधा असतील, त्या ठिकाणी हद्दवाढ असेल, या सर्व पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू. या पद्धतीने आपल्या माध्यमातून सर्वांना ग्वाही देतो.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.